Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
ज्या सर्वसामान्य जनतेला आपलं दैवत मानतात त्या दैवताचं जवळून दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आज सकाळपासून ही जनसंवाद यात्रा सुरू आहे. राजकारणामध्ये बरेच पुढारी आपल्या पक्षाच्या नेत्याला किंवा आणखी कुणाला तरी एखाद्या व्यक्तीला गॉडफादर मानतात, गॉडमदर मानतात, पण असा एक माणूस आपल्याला 2019ला लाभला की ज्यांनी ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेलाच आपलं दैवत मानलं आणि त्या दैवताची सेवा करणं हेच आपलं कर्तव्य मानलं. आपलं भाग्य आहे सगळ्यांचं. 40 वर्षाचा जो बॅकलॉग होता विकासाचा तो भरून काढण्याचं ओझं, एका अर्थानं ओझंच म्हणतो मी, ते या तरुण खांद्यावर येऊन पडलं. पण हा माणूस थकला नाही, हा माणूस थांबला नाही, दिवस रात्र एक केला. या माणसाला स्वतःचं कुटुंब मला माहित नाही किती वेळ ते घरी त्यांच्या मुलाबाळांसाठी देतात, पण संपूर्ण तालुक्यातल्या जनतेलाच आपलं कुटुंब मानून जो माणूस आजही, म्हणजे खरं आहे समोर आहेत म्हणून त्यांचं कौतुक करावं अशी स्थिती नाही, पण ज्यांनी ज्यांनी त्यांचा आमदारकीचा हा गेल्या 5 वर्षाचा कार्यकाळ जवळून अनुभवलाय त्यांना सगळ्यांना लक्षात येईल की पहाटे 5ला घर सोडणारा माणूस रात्री पुन्हा कधी 1ला कधी 2ला 2:30ला घरी येणारा माणूस, पण पुन्हा दुसऱ्या दिवशीचा जो काही दिनक्रम ठरलाय त्यात कुठेही व्यत्यय न येऊ देता, न थकता, म्हणजे मीच मित्र म्हणून त्यांना खूप वेळा वैयक्तिकही विनंती केली की डॉक्टर साहेब एवढं धावताय एवढं धावताय, जरा आठवड्यात एक दिवस तरी जरा थोडी विश्रांती घेत चला, पण ते नाही ऐकलं त्यांनी माझं आणि ऐकणारही नाहीत या बाबतीमध्ये. असा हा माणूस आपल्याला लाभणं, मी असं मानतो की कदाचित ह्या मतदारसंघाचा वर्षानुवर्ष रखडलेला विकास त्यांच्या हातूनच व्हावा हे नियतीच्याच मनात होतं आणि म्हणून 2019ला या तालुक्यामध्ये परिवर्तन झालं. 15 ऑगस्टला आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्याची 78 वर्ष साजरी करतोय. कधी कधी
आजच्या या तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं तालुक्याच्या इतिहासामध्ये ज्यांची सुवर्ण अक्षरानं विकास पुरुष म्हणून नोंद होईल ते तुमचं आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय किरणजी लहामटे साहेब, त्याचप्रमाणे आमचे पांडुदादा शेळके, उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं आपण तिरंगा जनसंवाद यात्रा या ठिकाणी आपल्या गावात आली आहे. खऱ्या अर्थानं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले, तरीही देखील आपण मूलभूत सुविधापासून किती मागे आहेत. आपण पाहतोय गेली 40 वर्ष आपल्या भागाकरता, आपल्या गावाकरता विकास किती मंदावला गेला आणि खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर आपल्याला खरं स्वातंत्र्य 2019ला साहेबांच्या माध्यमातून मिळालं आणि खऱ्या अर्थाने विकास गंगा या आपल्या भागामध्ये आपल्या साहेबांच्या रूपाने पाहायला मिळते. खरं तर साहेबांचं कर्तृत्व जर बघितलं तर या राज्यामध्ये 2 ते 3 नंबरचा निधी आणणारा आमदार म्हणून साहेबांची ओळख प्रामुख्याने आपण बघितली गेली. साहेबांनी 2300 कोटी रुपयाचा निधी आपल्या ह्या तालुक्यासाठी आणला आहे, ही अभिमानाची बाब आहे. तालुक्यामध्ये MIDC आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला मिळेल. आपलं उपजिल्हा रुग्णालय तालुक्यामध्ये मंजूर झाले. देवीच्या घाटासारखा मोठा प्रश्न साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होतोय. म्हणजे ही कामं गेली 40 वर्ष झाली नाही, ती आज साहेबांनी या 5 वर्षामध्ये केली. खरं तर कोरोनाचा 2 वर्षाचा काळ सोडला तर साहेबांना 2 वर्ष काम करायला संधी मिळाली आणि असं हे नेतृत्व, असं हे दातृत्व आपल्याला लाभलं. एक जनमानसातील माणूस, सर्वसामान्यांमधला माणूस आज आपल्याला आमदार म्हणून आपल्याला आपल्या अवतीभोवती बघायला मिळतोय. साहेबांकडे जायचं म्हटलं तर कधीही आपल्याला कोणत्या नेत्याची गरज नाही लागत. आपण याच्या आधीचे काही आमदार बघितले असतील, पुढारी बघितले असतील, आमदारांची आपल्याला वर्ष वर्ष 5-5 वर्ष भेट होत नसायची, सर्वसामान्य म्हणून पोहोचू शकत नसायचा. आज आपण पाहतोय की साहेबांच्या जायचं झालं तर कोणीही सामान्य म्हणून साहेबांना भेटू शकतो, त्यांचे प्रश्न मांडू शकतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशा नेतृत्वाची आपल्याला सर्वांना गरज आहे. आपल्याला जर आपल्या गावाचा विकास करायचा असेल, आपल्या देशाचा विकास करायचा असेल, राज्याचा विकास करायचा असेल तर खऱ्या अर्थानं अशा माणसाची आपल्याला गरज आहे, अशा नेतृत्वाची आपल्याला गरज आहे. आपण आता यापुढे साहेबांना चांगल्या प्रकारे साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांच्या पाठीमागे उभं राहू. येणाऱ्या काळामध्ये अनेक या ठिकाणी अशा यात्रा बाकीच्यांच्या येतील, आपल्याला काही आमिष दाखवत जातील, परंतु जो कामाचा माणूस आहे त्याच्या पाठीशी, जनमानसाचा माणूस आहे त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. काळ्या काचातील गाडीतील माणसं आपल्याला भेटतील, गुबगुबीत माणसं अशी भेटतील, पण जनसामान्याचा माणूस आपल्याला भेटणार नाही. म्हणून आपण साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहू हा शब्द या ठिकाणी साहेबांना देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या निमित्तानं आपण काही दिवसामध्ये 78वा स्वातंत्र्य दिन संपन्न करणार आणि त्याच या राष्ट्रीय सणाचं औचित्य साधून सगळे आपल्या मायबाप जनतेला भेटावं, आपल्या भावांना भेटावं, बहिणींना भेटावं म्हणून मी ही तिरंगा जनसंवाद यात्रा घेऊन आलोय. येता येता आपल्या आंबे तुम्हाला गावात आलो, टायमात आलो. बऱ्याच वेळा माझी लोकल गाडी असल्यामुळं काय होतं, थांबे जास्त आणि वेळेत पोहोचणार. त्यानिमित्तानं जे महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत ते पुरोगामी चळवळीचे साथी विनयजी सावंत, त्याचबरोबर सचिनजी नरवडे, पांडुशेठ, सगळे दत्ताभाऊ, सगळेच व्यासपीठावर मान्यवर, समोर बसलेली माझी आवडती मायबाप जनता. मुद्दामच्याला सगळ्यांची नावं घेत नाही, कारण एखादं नाव राहिलं तर मलाही कधी कधी सगळ्यांची नाव घेतली ना अजितदादानं माझं नाव नाही घेतलं तर मला वाटतं अरे आपलं नाव नाही घेतलं. मग त्याच्यात लगेच राज ठाकरे आठवतो, कोणाचीच नाव नाही घ्यायचे निरोप. पण आज तरी पण गावचे सरपंच, सगळेच प्रतिष्ठित नागरिक उपस्थित, एक सोडून सगळ्या माझ्या मायभगिनी, आज खरं तर मी कामं सांगायला पण नाही आलो आणि तुमची कामं तर घेऊन जाणारच, पण वाटलं की आपण असा संवाद वेगळा साधावा. आपण शाळेत असताना पहिल्या पानावर प्रतिज्ञा होती आहे अशी, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझं प्रेम आहे. पण त्या प्रतिज्ञेचा अर्थ खरोखर कधी समजून घेण्याचा कोणी प्रयत्नच केला नाही. त्याच्यावरती पुस्तकं पण आहेत, पण ती आपण कोणी वाचली नाही. हे स्वातंत्र्य कसं भेटलं काय, त्याच्यावरती सिनेमे पाहिले, पुस्तकं वाचले, इतिहास सगळं आपल्याला पाठ आहे की हे स्वातंत्र्य भेटताना भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना प्राणाची आहुती गमवावी लागली. जालियन बाग हत्याकांड आजही तिथे गेले की अंगाला शहार येत आहे त्या गोळ्यांची निशाणं पाहून. हे सगळं आपण तिथे गेल्यानंतर किंवा आपण इतिहासातही ते सगळं वाचलंय.
आपण गांधीजींनी चले जावची घोषणा दिली, हेही आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. त्यावेळेचे आपले भारतातील जवान एकत्र घेऊन, तरुण एकत्र घेऊन ती आझाद हिंद सेना स्थापन झाली. आणि असं सगळं करत करत आपल्याला 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्या घटनेवर हा देश चालायला लागला. घटनेमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य दिलं, मताचा अधिकार दिला, सगळी सगळी कलमं उठवली आपल्या संविधानात सगळं. पण जेव्हा आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य भेटलं, अधिकार भेटला, पण त्याच्याबरोबर स्वैराचार पण आला. आणि मला वाटतं तो स्वैराचार वाढत चालला. त्या पुण्यासारख्या घटनेत हिट अँड रन, काय रे म्हणे धक्का मारायचा पळून जायचा, कोयता ज्ञान काय काय, सगळी ही प्रकरणं आपण आहे. त्यात ती IPS महिला अधिकाऱ्याचं प्रकरण आपण पाहतो. ही सगळी नीतिमूल्य जर ढासळत चालली, ती भारताची लोकशाही कशी अबाधित राहणार? भारत महासत्ता कुणाच्या भरोश्यावर होणार? पाकिस्तानच्या? म्हणून मला वाटायला लागलं की अरे तुम्ही लोक सगळे चांगले आहेत, कारण तुमचं गाव खूप सुंदर आहे. इंग्रज काळातली जिल्हा परिषद शाळा आहे, एकदम सुंदर बनवले गावकऱ्यांनी, लोकवर्गणी. एकदा बाकीच्यांनी पहा, मी स्वतः पाहायला गेलो होतो. तुमचं खंडोबाचं मंदिर महिलांनी वर्गणी गोळा करून पुरुष मागं उभे राहिले, सगळं तुमच्या नावाची ख्याती आहे. म्हणजे हे तुमच्या गावाबद्दल वाईट आहे ते तुमच्या गावाबद्दल बिलकुल सांगत नाही, दुसऱ्या गावाचं सांगतो. पण मला वाटलं की असं काहीतरी होतं, सगळं गाव चांगलं असतं, पण एखादा तरी नाऱ्या आपला गुटखा खातो कुठंतरी देवळाच्या कोपऱ्यात थुंकतो, एवढं चांगलं देव खराब करतो, जाऊन त्या मुतारीवरती लिहितो, त्याला तेवढ्यातही सवड सापडते. एखादा उठतो कचरा टाकतो, एखादा उठतो नवीन रस्ता तुम्ही बनवला रात्रीतून खणून टाकतो. करत नसेल तर आनंद, इथून पुढे पण करू नका. ही सगळी जाणीव जागृती करावी आहेच मुळात तुम्हाला जाणीव त्याची, फक्त जागृती करावी म्हणून आलोय की जर भारत आपला देश आहे, महाराष्ट्र आपलं राज्य आहे, sangamner akole आपला तालुका आहे, हे गाव आपलं आहे, गल्ली आपली आहे, शेजारची माणसं पण आपली आहे, भारत माझा देश आणि सारे भारतीय माझे. तर मग एकमेकाशी गुन्ह्या गोविंदाने एकत्र रांधलं पाहिजे. इलेक्शनच्या वेळेला इलेक्शन करा, बाकीच्या वेळेला सोडून द्या सगळं. गावाच्या विकासासाठी सगळ्यांनी एक झटा. तुमच्या इथं पाहिलं ते तुमच्या गावाला कुस्तीची परंपरा पण चांगली. मी आलो होतो त्या आखाड्याला, म्हणजे एवढं सगळं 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 चांगलं आहे. हे वैभव असंच असंच वाढत जाऊ द्या. ठक्कर बाप्पा तुमचे रस्ते राहिलेला तो अर्धा देतो. सभा मंडपाला वाढीव काय काम करायचं राहिलं ते तुम्हाला, पण आता थोडंसं असं तरी पुलाचं काम मात्र माझ्या इलेक्शनच्या आधी मंजूर करावं असं मला आहे, डोक्यात आहे. आज माझ्या लाडक्या बहिणी काय आल्या नाही, त्या मुरडून चाल मुरडून भलती मंडळ कुठं गायब केली, कामाला गेलं चांगलं आहे, चांगलं हरकत नाही, कामाला गेलं पाहिजे, गेलं पाहिजे. आता ते आमच्या लाडक्या बहिणीचे मला वाटतं 17-18 तारखेला ज्यांचे फॉर्म क्लिअर झाले त्यांना पैसे 2 हप्ते पडणार आहेत. त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये पण, ऑक्टोबर नाही सप्टेंबरला 15-20 सप्टेंबरला परत 2 हप्ते पडणार. ते सगळं चालत राहणार. सरकार येतील जातील, जे चांगले त्यांना लोक मतं देतील. आज मत म्हणून तुमच्याकडे बिलकुल मी आलेलो नाही, कामाचा लेखाजोखा तर द्यायला बिलकुल आलो. काम केलंय, आणलाय निधी, भेटला निधी, अजितदादासारखा माणूस मागं उभं राहिला आणि खूप सारा निधी दिला, मी काम करू शकलो. पण मला काय भेटलं ते सांगू का खरं? ही खैरदऱ्याची लोक आहेत आता इथं आले, नांदूरचा खैरदरा. त्या गावात गेलो मी एकदा, त्यांनी तसं आधी मला न पाहता मत देऊन टाकली होती. त्या गावात गेलो तर त्या गावाला जायला रस्ताच नाही. तिथे गेल्या गेल्या त्यांनी 17 लाखाचा सभा मंडप मागितला, मी 27 लाख रुपये दिले त्यांना. ते तेवढ्यावरच उड्या मारित होती, तेवढ्यावरच उड्या मारित होती. पण त्यांना विचारा, 5 किलोमीटर कॉन्क्रीटचा रस्ता त्यांच्यासाठी मी मंजूर केला, न मागता त्यांना 5 किलोमीटरचा रस्ता. कारण ठीक आहे ना, ते नाही मागत, त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव नाही, पण माझं देणं काम आहे. मग ते उठते आता का कामधंदा सोडतील, म्हणजे डॉक्टर तुमची खत वाटली भेटायला तर राजूरला येईल. जनता दरबारला हा लाईन लावते त्या 1,500-2 हजाराच्या गर्दीमध्ये, आणि भेटल्यावर काहीच काम सांगत नाही. काय म्हणजे भेटायला आला, मग लवकर भेटायचं, निघून जायचं चहा प्यायला. त्याला म्हटलं बा तुमच्या काय डिझेल बिझेल स्वस्त आहे का काय नेमकं काय, मला काय कळलं का, का नवीन काही संशोधन लावलं असेल तर तेवढं तरी सांगा मला. अशी सगळी प्रेमाची माणसं गावागावात भेटली, एवढं प्रेम दिलं, एवढा जिव्हाळा दिला. माझं आयुष्य कृतार्थ झालं. सर तुम्ही त्या खूप नाही पेठेच्या वाडीला होते, आज पेठेवाडीला आहेत, आज पुढारी रस्ताच करत नाही, कारण तिथं आहे 150 मत. थोडीशी खांडाची बाटलीचा कार्यक्रम केला का त्यातली सगळी मतं भेटतील त्यांना. मग रस्ता द्यायचा कशाला? आज अकोले तालुक्यातील सगळ्यात चांगला रस्ता पेठेच्या वाडीचा आहे. गेलते परत तुम्ही कधी नाही गेले, जा. सगळ्यात चांगला रस्ता त्या पेठेच्या वाडीला आहे.
तिथं त्या लोकांना, ह्या लोकांना जायचं म्हणजे यांचाच एक साथीदार मला वाटतं पाचनेला होता का पेठेच्या वाडीला, येता येता चक्कर येऊन पडला, त्याचा ऑक्सिजन कमी झाला, पेठेच्या वाडीला होता. पायी पायी पावसाळ्यात 7-8 किलोमीटर चालायचं, एवढी पाय बेकार अवस्था आहे सगळी. पेठेच्या वाडीच्या कळकी पायरी माहिती आहे यांना, तिथं रस्ता नेऊन सोडला मी. तिथं रस्ता मी ज्या साधारणतः 5-6 तास लागते तिथून जायला. मी जेव्हा पायी पायी गेलो ना तर तिथली एक आई मला मठाची ताट घेऊन आली आणि दिली, म्हण लांब तर आला एवढ्यातच काय कर, नाही तर नको करू बाबा. पण तुम्हाला सांगतो, मी गेलो आणि त्याच्यानंतर त्या माणसांना सांगितलं की मी असा असा रस्ता करणार आहे. त्याच्यावरती त्यांनी शेवंती एकानं ठाकर समाज आहे तिथं इकडं वाट्यानं तिथं पाण्याचा तोटा नाही, त्यानं माझ्या भरोश्यावर शेवंती केली होती. त्याला आहे ना गाडी न्यायला शेवटला आहे ना निम्म्या महिन्यात रस्ता करून दिला. हे करू शकलो फक्त तुम्ही मला तिथं पाठवलं म्हणून. आणि आता तुम्ही म्हणाल, तुम्ही वरती आला ना फरक असा पडतो का तिकडे आदिवासींचा निधी आहे 9% स्वतंत्र बजेट, आणि तिथं एक ठक्कर बाप्पा जशी योजना असते तशी बिरसा मुंडा योजना आहे. त्याला काय प्लॅन रस्ते लागत नाही, काहीच लागत नाही. ती ह्या सरकारनं काढली, ह्या आताच्या भाजप सरकारने, महायुती सरकार. पण त्याच्यामुळं मला पाहिजे तिथं रस्ते नेता आले. निधी तर ट्रायबलचा एवढा मोठा की पार त्याचं नाव ते. आता इकडं काय झालं, आता ह्या वेळेला बाकीचे रस्ते घेतले, तुमचा पूलही टाकेले अजून, पण आमच्या लाडक्या बहिणीनं आता कुठून तरी काढून सरकार काय बादाबादा दुसरून पैसे नाही पडत, परंतु ती योजना ती चांगली आहे योजना, फक्त तिचा विनियोग चांगला झाला पाहिजे. तुम्ही म्हणाल लाडक्या भावांना का नाही दिली, तर लाडके भाऊ लय गुणाचे आहेत काही काही, त्यामुळं असं सगळं आहे. आज मी फक्त एकच आहे की आपला स्वातंत्र्याचा इतिहास जागवायला आलो होतो. लहानपणी काय व्हायचं, आम्ही जेव्हा मी साखीरवाडीला शाळेला होतो, 15 ऑगस्ट 26 जानेवारी म्हटलं का तांब्यामध्ये कोळशे भरायचे आणि इस्त्री करायची त्या कपड्याला कडक, काही जण घडी घालून ठेवायची उशाला सकाळी उठलं का. आणि मग जोरात 1 रुपया चांदीचा सारा देश गांधीचा आमचा तुझं घोषणा देत जावायचं. आता काही जण त्या झेंडावंदनाला उठतच नाही घरी, बरोबर आहे ना? काही जण ते सरकारनं बळच केलंय का तू कुठंतरी फोटो काढून पाठव झेंडावंदनावरचा, हे ट्रिपला बायकोला घेऊन चालली, पगार घ्यायचा सरकारचा. तर हे सगळं जे आहे ते मनापासून झालं पाहिजे. तुम्ही अजूनही बघा खेड्यामध्ये ना सगळी लोक जी अडाणी लोक आहेत, शेतकरी लोक आहेत, सगळे झेंडावंदनला ग्रामपंचायती समोर राहतात, उभे राहतात. मी पाहिलं, मी माझ्या दावाडी गावामध्ये पाहिलं.
आणि तो म्हणजे एक देशाचा उत्सव खेड्यात गेलं तर त्याची जाणीव होते. हे सगळं या आठवणी तुमच्याबरोबर जागवावा, तुमच्याबरोबर बोलावं आणि हा देश आपला आहे, गाव आपला आहे, याच्यासाठी सगळे एकत्र राहा. आपली लोकशाही बुलंद ठेवा. हा देश आपला संविधानावर चालतो.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.